Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सुद्धा Sandhya Live मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. जेजुरी तालुका पुरंदर येथील श्री शिवाजी शिक्षण प्रसारक मंडळ सासवड संचलित जिजामाता हायस्कूल आणि ज्युनियर कॉलेज या विद्यालयामध्ये शाळेच्या पहिल्याच दिवशी संस्थेचे सहसचिव दत्तात्रय गवळी साहेब, पुणे जिल्हा माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शाळा मुख्याध्यापक संघाचे अध्यक्ष तसंच पुणे भारत स्काउट गाईडचे सहाय्यक आयुक्त, विद्यालयाचे राष्ट्रपती पुरस्कार प्राप्त प्राचार्य नंदकुमार सागर यांच्या हस्ते इयत्ता पाचवी ते दहावी या वर्गामध्ये नवीन प्रवेश घेतलेल्या विद्यार्थ्यांचे गुलाबपुष्प आणि पाठ्यपुस्तके देऊन स्वागत करण्यात आले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक विद्यालयाचे राष्ट्रपती पुरस्कार प्राप्त प्राचार्य नंदकुमार सागर यांनी केले. यावेळी प्राथमिक विद्यालयाच्या मुख्याध्यापिका गायत्री बेलसरे यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. तसेच नवीन प्रवेश घेतलेल्या सर्व विद्यार्थ्यांना शालेय क्रीडा हॉल, ग्रंथालय, संगणक कक्ष, प्रयोगशाळा, कला हॉल दाखविण्यात आला. यावेळी नवीन प्रवेश घेतलेल्या विद्यार्थ्यांनी आपण भविष्यात काय होणार याची पाटी बनवली होती. ती पाटी फुग्याला बांधून आकाशात सोडण्यात आले. आपली स्वप्ने आकाशा इतकी उंच असावीत असा संदेश यातून देण्यात आला. यावेळी सर्व विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर आनंद दिसून येत होता. शाळेचा परिसर विद्यार्थ्यांच्या किलबिलाटाने गजबजून गेला होता. कार्यक्रमाचे नियोजन पर्यवेक्षक सतीश पिसाळ, पाठ्यपुस्तक विभाग प्रमुख सोनबा दुर्गाडे, सोमनाथ उबाळे, ग्रंथालय विभाग प्रमुख सागर चव्हाण, सुनील भगत तसेच प्राथमिक विभाग, माध्यमिक विभाग, उच्च माध्यमिक विभागाच्या सर्व शिक्षकांनी केले. सूत्रसंचालन वर्षा देसाई यांनी केले. यावेळी विद्यालयाचे प्राचार्य नंदकुमार सागर यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. आपल्या मार्गदर्शनपर मनोगतात ते म्हणाले की आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यात आपले घर हे महत्त्वाचं असतं. तसेच आपल्या सर्वांच्या आयुष्याचा एक अविभाज्य घटक म्हणजे आपली शाळा होय. मग ती कोणत्याही माध्यमाची असो. आपण सुरुवातीला ज्या शाळेत प्रवेश घेतला त्या दिवसाचा क्षण आणि ती शाळा विद्यार्थी आपल्या आयुष्यात कधीही विसरू शकत नाही. विद्यार्थी जर हा क्षण आपल्या मनाच्या कोंदणात साठवून ठेवणार असतो तर त्या विद्यार्थ्यांसाठी तो क्षण सर्वात सुंदर करणे ही विद्यालयाची आणि पर्यायाने विद्यालयातील प्रत्येक घटकाची जबाबदारी आहे असं मला वाटते. प्रत्येक माणसांमध्ये असलेल्या सुप्त गुणांचा विकास म्हणजे शिक्षण होय. स्वामी विवेकानंद आणि देशाचे माजी राष्ट्रपती doctor A P J Abdul Kalam यांच्या स्वप्नातला भारत निर्माण करावयाची जबाबदारी ही प्रत्येक शिक्षकावर आहे. विद्यार्थ्यांमधील सुप्त गुणांना वाव मिळण्याचे सर्वात सुंदर ठिकाण म्हणजे शाळा होय. Sandhya Live साठी प्रतिनिधी प्रल्हाद गिरमे, जेजुरी.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.